नमस्कार, आपण पाहताय Sangli News. Chandrahar Patil यांची होम पिचवर सभा आणि रॅली. लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असताना सर्वच उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशावेळी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांनी विटा शहर आणि परिसरामध्ये जोरदार प्रचार यंत्रणा राबवली. विटा शहरातील विविध मार्गांवर रॅलीने आपले शक्ती प्रदर्शन दाखवून दिले. यावेळी विविध ठिकाणी त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यावेळी त्यांनी विविध नागरिकांशी संवाद साधत भेटीगाठी घेत आपली भूमिका सांगितली. शहरातील मुख्य चौकामधील गणपती मंदिरात त्यांनी श्रीफळ वाढवून आपला शहरातील प्रचाराचा नारळ आज फोडला. त्यावेळी महापुरुषांच्या पुतळ्यांसमोर नतमस्तक होऊन अभिवादन केले. त्यानंतर कलश मंगल कार्यालयामध्ये भव्य असा मेळावा संपन्न झाला. यावेळी नागरिक, मतदार व तरुणांनी चांगला प्रतिसाद चंद्रहार पाटील यांना दिला. महाविकास आघाडीमधील स्थानिक नेतेही या मेळाव्यावेळी उपस्थित होते. त्यामुळे त्यांच्यावरही आता जबाबदारी वाढलेली आहे. चंद्रहार पाटील यांना होमपीचवर मताधिक्य देणे आवश्यक असणार आहे. आता खानापूर तालुक्यात सर्वच कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आहेत. या सर्वाचा परिणाम 4 जूनलाच दिसून येणार आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.